नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला साड्या ठेवण्यासाठी बॉक्स कसा बनवायचा ते शिकवणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे बघा, असा हा आपण कपाटात असं एकावर एक साड्या ठेवतो, खालची साडी काढली की वरची साडी पडते, त्याच्यामुळं एकत्र असं 10-12 साड्या मावतील असा हा बॉक्स मी बनवला आहे. खूप साधा आणि सोपा असा हा बॉक्स आहे आणि कमीत कमी 10 ते 15 साड्या ह्याच्यामध्ये बसतात. कसा वाटला मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बॉक्स बनवण्यासाठी मी हा एक साडी म्हणजे एक कापड घेतला आहे कॉटनचं. बघा, आता त्याचं माप सांगते मी तुम्हाला. ते घेतलं आहे मी 25 इंच बाय 25 इंच. बघा, 25 इंच आणि इकडनं पण 25 इंचाचं असा हा मी चौकोन घेतला आहे. आता त्याच्या खालती मी कॅनव्हास लावून शिवून घेतले आणि परत अस्तर लावून शिवून घेतले चारी बाजून. आता ह्याच्या बरोबर आपण मधोमध घडी घालणार आहोत. हो का, दोन्ही असे कॉर्नर एकमेकांना असे जुळले पाहिजेत बरं का. आता इकडनं 5 इंचावर मी मार्किंग करणार आहे. आणि इकडनं सुद्धा 5 इंचावर, म्हणजे 5 इंचाचा असा हा छोटासा कॉर्नर मी चौकोन काढणार आहे आणि तो आपण कट करायचा आहे. असं चारी बाजूने आपण 5 बाय 5चं कॉर्नर करून कापून घेणार आहोत. खूप साधी आणि सोपी अशी पटकन बनणारी अशी ही बॅग आहे. तुमच्या कपाटात एकदम व्यवस्थित बसेल, परफेक्ट बसेल. ह्याच्यामध्ये 10 ते 15 साड्या आरामशीर मावतात. इकडे सुद्धा 5 बाय 5 इंचाचं मी चौकोन घेणार आहे. हा कसा पट्टीने सरळ रेस मारून घ्या, म्हणजे ना तुमचं बरोबर सरळ कापलं जाईल, त्याच्यावर लाईनीवर कापता येईल आपल्याला. आता हे दोन्ही पण कॉर्नर मी कापून घेणार आहे. असे हे अशा पद्धतीने हा माझा चौकोन तयार होतो. हे 4 चौकोन मी कापून घेतले आहेत.
आता हे कोपऱ्यातले एका साईडचे दोन चौकोन असे जवळ घेऊन मी तिथे शिलाई मारणार आहे. हो कसं घेऊन इथे शिलाई मारणार आहे. 1 ते 2 शिलाई तुम्ही मारून घ्या, म्हणजे ते उसवणार नाही. आणि आता जो मध्ये जो आपण राहणार आहे ह्या कॉर्नरपासून ह्या कॉर्नरपर्यंत किती राहते बघा, 15 इंच. मग आता 15 बाय 15 इंचाचा एक चौकोन मी अशाच कापडाचा शिवून घेणार आहे. त्याला खालती कॅनव्हास लावून अस्तर लावून चारी बाजूने मी शिवून घेणार आहे. 15 बाय 15चा चौकोन घेणार आहे, म्हणजे वरचं आपलं ते झाकण झालं. हे बघा, अशा पद्धतीने मी दुसरं एक चौकोन शिवून कापडाचा चौकोन शिवून घेतला आहे 15 बाय 15चा. आता अशा पद्धतीने हे दोन कॉर्नर आपण शिवून घेणार आहोत पहिले. बघा, आता कॉर्नर शिवून झालेत माझे. आता हे दोन मी शिवलेले नाही आहेत बरं का. आता हे जे 3 बाजू आहेत ना, त्या बाजूला आपण चैनीचा एक भाग लावून घेणार आहोत. हे बघा, पहिल्यांदा म्हणजे त्याला अशी चैन शिवून घेणार आहोत. हे बघा, अशी इकडनं आणि इथपर्यंत. ठीक आहे, पहिल्यांदा अशी चेन शिवून घेणार आहोत. ह्या तिन्ही बाजूला अशी चेन शिवून घेणार आहे मी. बघा, अशा पद्धतीने माझी चेन शिवून झालेली आहे. हे बघा, आणि वरनं मी दाब शिलाईसुद्धा मारलेली आहे. आता हे जे उरलेले दोन <clears throat> corner आहेत ना, ते आपण शिवून घेणार आहोत. हो का, असे. आणि ते शिवून झाल्यावर वरचा जो भाग राहतो ना, त्या भागाला आपण जो 15 बाय 15चा चौकोन कापला शिवला होता तो आपण असा शिवून घेणार आहोत त्या वरच्या भागाला, म्हणजे आपलं ते झाकण होईल. पहिल्यांदा हे कॉर्नर शिवायचे आणि मग ते भाग शिवायचा.